Find the real me. So let's go. Seize the feeling. 'Cause you know it's time for the meaning. Now we show we're coming to win it. It's me, it's me, it's me, it's real me. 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 Find the real, find the real me. So let's go. Seize the feeling. 'Cause you know it's time for the meaning. Now we show we're coming to win it. It's me, it's me, it's me, it's real me. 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 It's me, it's me, it's real me.
Find the real.
आम्ही आता एका ठिकाणी हायवेला थांबलो आहोत आणि इकडे आम्हाला आंबे सांबे दिसले आहेत. तमिळनाडू सुरू झालेला आहे आणि तुम्हाला मी दाखवते इकडचे आंबे कसे आहेत. बघा, आंब्याचा साईज बघा. तमिळनाडूचे मँगो, सॉरी. हे जरा पावसामुळे मला वाटतं काळे पडलेत, माहिती नाही. हे बघा. 160 रुपये किलो आहेत मँगो आणि एवढे मोठे आहेत की मला वाटतं त्याच्यामध्ये एक किंवा दोनच येतील. आणि इकडे थोडंसं फरसाण टाईप, म्हणजे थोडं चटरपटर खाण्यासाठी पण एक शॉप आहे. बघूया इकडे काय अँटिक आम्हाला भेटतं, जे आम्ही कधी खाल्लं नाही ते बघूया. ही बघा, ही एक शॉप आहे आणि इकडे असं वेगवेगळं काहीतरी आहे खाण्यासारखं. तर बघूया आम्ही काय काय घेऊ इकडनं. हे सगळं जरा वेगळं टाईपचं आहे. आणि हे बघा, इकडे शेंगदाण्याच्या चिक्क्या वगैरे अशा डब्यामध्ये येतात. आणि हे बघा. हे काय आहे?
चकलीच आहे.
पांडियन.
ही सेव चकली आहे आणि ही चकली आहे.
हे चकलीचं पॅकेट आणि हे एक घेतलं आहे नाश्त्याला आम्हाला खाण्यासाठी गाडीमध्ये. आणि हे पेनचं माहिती नाही, पेन किलर ऑइल आहे, bone and joint never oil. तर बघूया, एक मम्मीसाठी घेतलेलं आहे इकडचं, बघूया कसं आहे. आणि हे नाश्त्याला आम्हाला खाण्यासाठी चटरपटर गाडीमध्ये लागतं म्हणून घेतलं. मी आता पोचलो आहोत सेलममध्ये आणि रात्रीचे 11 वाजले आहेत आणि आम्हाला खूप मुश्किलने रूम भेटलेला आहे. आणि तुम्हाला दाखवते रूम कसा आहे. आणि बस आता जाते, खूप थकलो आहे ट्रॅव्हलिंग करून. आराम पण जरुरी आहे. ट्रॅव्हलिंग करून करून दमायला झालेलं आहे. तुम्हाला दाखवते रूमची कंडिशन एवढी काय खास नाही आहे, पण ठीक आहे, आम्हाला ओव्हर बजेटमध्ये नको होतं. हा बघा डबल बेड आणि हा आम्हाला 2000मध्ये भेटला आहे. खूप मोठा रूम आहे आणि AC आहे. हा टॉयलेट आहे. ब्लॉग इथेच एंड करते आणि मॉर्निंगला तुम्हाला, कारण आम्ही खूप दमलो आहोत. Good night, bye bye. उद्या सकाळी भेटूया. बाय.